अंबरनाथ हे भारतीयांसाठी तीर्थक्षेत्र आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर भारतीयांसाठी तीर्थक्षेत्र बनेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये व्यक्त केला. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसरात सुशोभीकरण प्रकल्पाचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. वाढत्या शहराची गरज लक्षात घेऊन शहराचा विकास करण्यात येणार असून यासाठी निधी कमी पडणार नाही. रामजन्मभूमी येथे राममंदिराची निर्मिती करून करोडो भारतीयांचे स्वप्न साकार केल्याबद्दल प्रधानमंत्री मोदी यांचे अभिनंदन मुख्यमंत्री शिंदे यांनी केले. अंबरनाथमधील सुमारे एक हजार वर्ष जुने शिलाहारकालीन प्राचीन शिवमंदिर हे शहराचे ऐतिहासिक वारसा आहे. या मंदिराच्या परिसराचा काशी विश्वनाथ आणि उज्जैनच्या महाकाल कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांनी राज्य शासनाने दीडशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या कामांचे भूमिपूजन रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी अयोध्याच्या राममंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष महंत गोविंदगिरी महाराज, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री शंभूराज देसाई, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, किसन कथोरे, कुमार आयलानी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.